मम्मी, टिकाव कशाला घेतलायस?
काय ग? खोदायचं इथं आणि गुलाबाचं झाड लावायचं. काल दोन गुलाब मागवलेत ना, दाखवते तुला. थांब, हे खोदते अगोदर. हे बघ, जरासं छान खोदलं ना, पहिलीच माती भरलेली. ही माती आहे ना, पहिली टाकलेली माती आहे ना, त्यामुळं खत पण थोडंफार टाकलेलं आहे ह्याच्यात. पण आता पण मी थोडं टाकणार आहे खत. शेणखत घेतलं मी. आता हे शेणखत मी असं थोडंसं खालून असे टाकून घेते. हे दोन मी गुलाब, हे एक आणि हा एक मी नर्सरीतून आणलेले आहेत. तर हे मला चाळीस रुपयाला एक गुलाब पडला, दोन्ही मिळून ऐंशी रुपयाचे. तर हा गुलाबी आहे आणि हा पांढरा आहे. तर चला आता मी हा गुलाबी लावून दाखवते तुम्हाला. त्याची आपण पूर्ण अशी पिशवी काढून घ्यायची. तर ह्याच्या खालची जराशी अशी पॅक आहे ना, अशी माती काढायची, अशी मोकळी करायची. अशी अशी करायची मोकळी. आणि हा आता गुलाब असा गुलाब लावून टाकायचा. आणि आणखी आता वरून असं शेणखत पसरून घ्यायचं. म्हणजे फुलं ना एवढी छान येतात ना, मोठीच्या मोठी. असं शेणखत पसरून घ्यायचं. नंतर ही बाकीची काढलेली माती आहे ना, त्याशी पूर्ण अशी त्याच्यावर तशी पसरून घ्यायची. बघा, आणि आता आपण असं पाणी घालून घ्यायचं. खाली अगोदरच ओलावा होता, तरी पण मी पाणी घालते, कारण शेणखत घातलंय ना, म्हणजे शेणखतामुळे उष्णता असते शेणखतात, म्हणून पाणी घालून घेतलं. अशाच पद्धतीने मी आता हे झाड लावणार आहे. नंतर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.